संदर्भातली. पुण्यात सकाळपासून मुसळधार पाऊस बरसतोय. पावसाची संततधार कायम असल्यानं खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरणातून दोन हजार क्यूसेक वेगानं नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नदीकाठी विविध ठिकाणी सायरन वाजवून नदीपात्रात येऊ नये असं आवाहन करण्यात येत आहे.
सर याच्यात बघा काय भारी दिसतं, इकडे येऊन बघा ना, सगळी दिसायला लागली ती चिमणी पाखरं.
तेव्हा खडकवासला धरणातून आता विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सध्या सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये पाऊस जो आहे तो मुसळधार कोसळतो आहे. खडकवासला धरणातून दोन हजार क्यूसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू झाला. यासोबतच या परिसरामध्ये जे नागरिक गेलेले आहेत त्यांना देखील आता सायरन वाजवून बाहेर काढण्यात येत आहे. नदीपात्रात जाऊ नका असं देखील आवाहन सध्या करण्यात येत आहे.
सर याच्यात बघा काय भारी दिसतं, इकडे येऊन बघा ना, सगळी दिसायला लागली ती चिमणी पाखरं.